Bigg boss Marathi season सहा, राखी सावंतची धमाक धमाकेदार एंट्रीचा प्रोमो आपण तर कालच पाहिला होता, पण अजून एक प्रोमो जो आहे ना आज आऊट झाला आहे, ज्यामध्ये सागर म्हणतोय का राखी तुम्ही ड्युटी कोणती करणार? तर राखी म्हणते मी दोनच ड्युटी करणार, एक खायची एक झोपायची. आणि त्यानंतर बघा हे स्टेटमेंट कोणाकडनं आलं आहे. अनुश्री म्हणते जी ड्युटी कधी करणारच नसते, अनुश्री म्हणते एक काम कर मग तू तुम्ही माझ्यावर जेवण बनवा. तर ती म्हणती राखी सावंत की तुम्ही मला शिकवू नका मी काय करायचं काय नाही करायचं. आणि ती म्हणते आता आता तर मी सती सावित्री, पण उद्यापासून मी गांधारी होणार आहे, हां, आणि एकेकाला ओढून बाहेर काढणार आहे. हो, आणि असं म्हणून तिने मला वाटतं राकेश आणि सागरला पूलमध्ये धक्का दिलेला आहे आणि हा धमाकेदार प्रोमो जो आहे ना घरामध्ये आऊट झाला आहे. आणि आता खूप जण म्हणताय की राखी सावंत आली तर मग रुचिता रुचिता आणि मी तुम्हाला एक सांगू इच्छिते सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा कोणी वाईल्ड कार्ड सदस्य येतात, बिग बॉस मराठीमध्ये असो, बिग बॉस हिंदीमध्ये असो, कशातही, जेव्हा एखादा वाईल्ड कार्ड येतो ना तर त्या वाईल्ड कार्डला बाहेरून मेकर्स सांगतात की तुम्हाला कोणाविरुद्ध खेळायचं आहे, तुम्हाला कोणासोबत खेळायचं आहे, सगळ्या गोष्टी या डिस्कस केलेल्या असतात. आणि राखी सावंत एंटरटेनमेंट क्वीन तर आहेच, पण ती घरात किओस करण्यात पण तेवढीच आहे. त्याच्यामुळे मग राखी सावंतला आणले. तर आता राखी सावंत जी आहे ना, जर कोणाच्या नाकामध्ये दम इथे करेल तर मला असं वाटतंय तर ती करेल तन्वी, रुचिता आणि अनुश्री. या ज्या करतायत ना घरामध्ये, तर ती यांच्या यांच्या विरुद्ध आता वाघ म्हणजे यांच्या विरुद्ध तुम्ही बघितलं कोणीच त्यांच्या नादी लागत नव्हतं, कोणी त्यांच्याबरोबर म्हणजे बोलत नव्हतं, म्हणजे माघार घ्यायचं. मग ते राकेश असो किंवा मग प्रभू तर काय तन्वीबरोबरच असतो, पण मग राखी सावंत ती तिला घरामध्ये सगळं सांगून पाठवलं आहे का तिला घरामध्ये काय काय करायचं आहे, आणि ती आता आपल्याला करताना दिसते. आता आता तुम्ही बघा बिग बॉस हिंदीमध्ये तान्याचं जे पण होतं, तान्या मित्तलचं जे पण होतं, जसं ते म्हणत होते की फेक करते असं बाहेर काहीच नाही आहे वगैरे सगळ्या गोष्टी होत्या. त्यानंतर मालती आणि आणि मालतीने मालती चेहरा आली होती आणि तिने जबरदस्त एक्सपोज केलं होतं तान्याला, तुम्हाला आठवत असेल तर. तर हे सगळं बाहेरून बोलून पाठवलं जातं का तुम्हाला घरात को म्हणजे आता तर मरा बिग बॉस मराठीमध्ये ती तर कोणाला एक्सपोज करायला येतच नाही, तिला फक्त मला वाटतं इतकंच सांगितलं असेल का तन्वी, रुचिता आणि अनुश्री यांच्या नाकात दम करायचा आहे आणि तो ती करणार आहे. आणि तन्वी, रुचिता, अनुश्री वर्सेस राखी सावंत हे जे समीकरण बघण्यात ना तुम्हाला खूप मजा येणार आहे. आणि आता बघूया राखी सावंत कसं करते. मला तर वाटतं येताच तिने तिचे जे पत्ते जे आहे ना हळूहळू खोलायला चालू केले आणि यांच्या नाकात दम करायला चालू केलेले आहे. जसं अनुश्री जी कधीच ड्युटीला नेहमी म्हणते मी ड्युटी करणार नाही, ती म्हणते राखी सावंतला मी तुझ्यावर जेवण बनवते, यावरूनच विचार करा. त्याच्यामुळे आज आता आहे ना खरा कल्ला चालू होणार आहे. Bigg boss Marathi आता तुम्ही नक्कीच बघितलं पाहिजे मला वाटतं. आता इथून थोडासा एक शोला तडका लागणार आहे. तर याचं याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? राखी सावंत आल्यावर शोमध्ये एक एंटरटेनमेंट तडका येईल की नाही मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पण राखी सावंत एक एंटरटेनमेंट क्वीन आहे, पण मी तुम्हाला सांगितलं क्युऑस करायला म्हणजे रुचिता, अनुश्री, तन्वी यांच्या नाकात ती दम करणार आहे. बघा तुम्ही.